बापरे! देवाच्या आळंदीत सुनिता आंधळे नावाच्या महिला कीर्तनकार यांच्या संस्थेत घडलेला हा धक्कादायक प्रकार. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. एकोणावीस वर्षीय तरुणीवर होणारा अत्याचार आणि सुनिता आंधळेचे काही काळे पराक्रम आले समोर. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. आळंदीतील सुप्रसिद्ध महिला कीर्तनकार सुनिता आंधळे यांच्या संस्थेत एकोणावीस वर्ष मुलीचे अपहरण करून तिच्यावर अत्याचाराची घटना घडल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये एका चर्चेला उधाण आले. महाराष्ट्राला पुन्हा एकदा मान खाली घालवायला लावणारी अत्यंत संतापजनक आणि दुर्दैवी घटना समोर आली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील एका एकोणावीस वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिला देवाची आळंदी येथील कीर्तनकार सुनिता अभिमन्यू आंधळे यांच्या श्री संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्थेत डांबून ठेवल्याचा आणि तिच्यावर अत्याचार केल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. या प्रकरणात कीर्तनकार सुनिता आंधळे यांच्यासह अन्य चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आले असून पोलिसांच्या भूमिकेवर ही गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. आळंदीच्या भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्थेत नेमकं काय घडलंय? दोन जून रोजी सायंकाळी शेवगाव तालुक्यातील घटना घटना आहे. पीडित मुलीने दख पीडित मुलीने दाखल केलेल्या तक्रारीनुसार शेजारच्या गावातील जनाबाई आंधळे हिने तिला शेतात चल असे सांगून सोबत घेतले. जुन्या ज जुन्या ओळखीमुळे मुलगी तिच्यासोबत निघाली. मात्र जनाबाई आंधळेंनी तिला एका गाडीत बसवले, ज्यात तिचा मुलगा अण्णासाहेब आंधळे आणि इतर अनोळखी व्यक्ती आधीच उपस्थित होते. मुलीने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला असता तिला धमक्या देण्यात आल्या. अहिल्यानगर येथे पोहोचल्यावर जनाबाई गाडीतून उतरली. मुलीने पुन्हा विरोध केला असता अण्णासाहेबांनी तिला ॲसिडची बाटली दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे ती गप्प बसून राहिली. त्यानंतर तिला देवाची आळंदी येथे अण्णासाहेबच्या भावकीतील सुनिता आंधळे यांच्या घरी नेण्यात आले. तिथे अण्णासाहेबने तिला लग्नाची मागणी घातली. मुलीने नकार दिल्यावर अण्णासाहेब आंधळेने सुनिता आंधळे आणि प्रवीण आंधळे यांच्या मदतीने एका खोलीत डांबून ठेवले आणि तिच्यावर बळजबरीने शरीरसंबंध प्रस्थापित केले. अत्याचारानंतर पीडित मुलीला खोलीत एका मोबाईल सापडला. तात्काळ तिने तात्काळ या मोबाईलवरून एकशे बाराला हेल्पलाईन नंबरवर कॉल केला. सकाळी आठ वाजता आळंदी पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पीडित मुलगी व अण्णासाहेबला बाहेर काढले. मात्र मुलगी प्रचंड घाबरलेली असल्याने तिने तात्काळ घरी सोडण्याची विनंती केली आणि तिने कोणती माहिती दिली नाही. पीडित मुलीच्या वडिलांनी ही बाब समजताच त्यांना पुणे शहरातील आपल्या नातेवाईकांना सुनिता आंधळे यांच्या घराकडे पाठवले. पोलिसांनी मुलीला वडिलांच्या ताब्यात दिले. त्यानंतर कुटुंबियांनी मुलीचे लग्न बीड जिल्ह्यातील एका गावात जुळवले. मात्र अण्णासाहेब आंधळे हे लग्न झालेल्यांना लग्न जुळवलेल्या ठिकाणी फोनवरून धमक्या दिल्या आणि मुलीसोबतचे काही फोटो पाठवले, त्यामुळे हे लग्न मोडले. एकीकडे मुलीची इज्जत वाचावी म्हणून कुटुंबीयांनी सुरुवातीला पोलिसात तक्रार केली नाही. परंतु लग्न मोडल्याने आणि सहनशीलतेचा अंत झाल्याने त्यांनी अखेरीस शेवगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला. मात्र इथेही त्यांना कटू अनुभवांना सामोरे जावे लागले. पीडित मुलीच्या वडिलांनी सत्ताकारणला दिलेल्या मुलाखतीत सांगितले की, चार दिवस पोलीस त्या उडवाउडवीचे उत्तर देत होती. अखेर आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी तक्रार दाखल करून घेण्यात आली. आरोपींना अद्याप अटक झालेली नाही असे विचारले असता पोलीस उपनिरीक्षक लहाने यांनी आम्ही देव नाहीत, आरोपी आम्हाला सापडत नाहीत, तुम्ही तुमचे कागदपत्र घेऊन जा असे उद्धट असे उद्धटपणे असे उद्धटपणे उत्तर दिल्याचे पीडित मुलीच्या वडिलांनी सांगितले. तेवढेच नाही तर जास्त बोलाल तर तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करू अशी धमकी लहाने यांनी दिल्याचा गंभीर आरोप पीडित मुलीच्या वडिलांनी केला आहे. या प्रकरणी अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे, प्रवीण आंधळे, अनोळखी वाहक अनोळखी वाहनचालक कीर्तनकार सुनीताताई आंधळे आणि तिचा पती अभिमन्यू आंधळे यांच्याविरोधात शेवगाव जिल्ह्यात अहमदनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्यावरील अन्यायाविरोधात आता पीडित मुलीचे वडील वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि गृह विभागाकडे दाद मागणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात असले या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली असून दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जाते. सुनिता आंधळे आणि पती अभिमन्यू आंधळे हे दोघे पती कीर्तनकार असून आळंदी या ठिकाणी श्री संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था या नावाने मुलीची वारकरी शिक्षण संस्था चालवतात. त्यांच्या संस्थेत जवळपास ऐंशी त्यांच्या शिक्षण संस्थेत जवळपास ऐंशी ते शंभर मुली असून दरवर्षी अनेक मुली शिक्षण घेऊन बाहेर पडतात. पण या मुली पण या मुलीच्याच वारकरी शिक्षण संस्थेमध्ये मुलींचे संरक्षण होत नसल्याने मुलीवर अत्याचाराच्या घटना उघडकीस आल्यामुळे सुनिता आंधळे पुरत्या अडचणीत सापडल्या आहेत. आपल्या नातेवाईकांच्या मुलांना संस्थेवर बोलून या संस्थेतील मुलींशी ओळख करून देऊन मुलीसोबत लग्न लावणे व मुलीसोबत प्रेम प्रकरण अडवणे व मुलीसोबत प्रेम प्रकरणात अडवणे हा सुनिता आंधळेचा अनेक दिवसापासूनचा व्यवसाय असल्याचं या घटनेतून निष्पन्न झालं आहे. सुनिता आंधळे आपल्या संस्थेतील मुलींशी मुलींची सुनिता आंधळे आपल्या संस्थेतील मुलांशी मुलींची अनेक मुलांशी ओळख करून देऊन अनेक मुलींना वेश्याव्यवसायाला लावत असत लावत असे अशासुद्धा असा सुद्धा आरोप तिच्यावर करण्यात आला. दरम्यान सुनिता आंधळे आणि तिचे पती अभिमन्यू आंधळे यांनी दोन हजार अकरा साली जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील ढाकणे कंडरियाड गावातील सुनिता आंधळे यांचं मूळगाव असून आपल्या वडिलांचा शब्द न पाळता अभिमन्यू आंधळे यांच्यासोबत त्यांनी लव्ह मॅरेज केल्याचा सुद्धा समोर आला आहे. लव्ह मॅरेज झाल्याच्या नंतर पती पत्नीमध्ये प्रचंड वाद व्हायचे. सुनिता आंधळे यांनी पती पत्नीत होणाऱ्या वादामुळे आत्महत्याचा प्रयत्नसुद्धा केला होता. दरम्यान वडिलांनी समजूतदार भूमिका घेतल्यानंतर सुनिता आंधळे या अनेक सुनिता आंधळे अनेक दिवस आळंदीमध्ये पती पत्नी अभिमन्यू आंधळे यांच्यासोबत राहत असतात. अनेक वेळा त्यांच्या वाद त्यांच्यात वादविवाद द व्हायचे. दरम्यान सुनिता आंधळे ज्या महिलेकडे किरायाने राहायच्या त्या नंदा थोरात नावाच्या महिलेने सुनिता आंधळे बाबतसुद्धा मोठा गौप्यस्फोट के मोठा गौप्यस्फोट केला आहे. थोरात नावाची महिला म्हणते, सुनिता आंधळे माझ्या घरात राहायची. तिने वेगवेगळे लोक तिला वेगवेगळे लोक भेटायला यायचे. सगळ्या पक्षाचे पुढारी सुनिता आंधळे यांच्याकडे येत होते. त्यांची परंपरा चालू आहे. दरम्यान जय भग दरम्यान जय भगवान महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब सानप यांनी सुनिता आंधळे यांना प्लॉट घेण्याकरिता व बिल्डिंग बांधण्याकरिता पैसे पुरवल्याचा आरोपसुद्धा त्यांनी केला आहे. त्यांनी तर बाळासाहेब सानप ओबीसी समाजाचे नेते मानले जातात आणि ते वारंवार आठवड्याला सुनिता आंधळे यांच्या संस्थेवर येतात. त्याचबरोबर पिंपरी चिंचवडमधील एका प्रतिष्ठित पुढाऱ्याने सुनिता आंधळे यांना फॉर्च्युनर गाडी गिफ्ट म्हणून दिल्याचा सुद्धा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. तर दोन दिवसापासून सोशल मीडियावर ती सुनिता आंधळे यांच्या वारकरी शिक्षण संस्थेवरील ती एकोणावीस वर्ष शेवगाव तालुक्यातील मुलीवर अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आल्यानंतर सुनिता आंधळे यांचा अश्लील व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर येणार असल्याचं काही काळात व्हायरल होणार असल्याचं सोशल मीडियावर बोललं जात आहे. दरम्यान सुनिता आंधळे यांचे पती अभिमन्यू आंधळे आणि अन्य चार लोकांवरती डायव्हर्स ड्रायव्हर गुन्हा दाखल झाल्यानंतर महिला कीर्तनकार सुनीताताई आंधळे आणि अन्य चार आरोपी अद्यापही फरार आहेत. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे हा फरार असल्यामुळे आंधळे नावाचे आरोपी पोलिसांना सापडत नाही का, असा संतप्त सवाल विरोधकांनी या ठिकाणी विचारला आहे. महिला कीर्तनकार सुनीताताई आंधळे यांच्याकडे भरवशाने मुली शिक्षणाकरिता पाठवल्या जातात. त्यांच्या वारकरी शिक्षण संस्थेत गायन आणि कीर्तन, प्रवचन, भजन आणि मृदंग अशा प्रकारे सांस्कृतिक वादन शिकवण्यासाठी पाठवले जात असताना संस्कृतीचे रक्षण करणारी शिक्षण संस्थेकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन असताना या संस्थेवर जर मुलीवर अत्याचार होत असेल तर आणि मुलींना वेश्याव्यवसायाला लावले जात असेल, संप्रदायाला आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला शरमेने मान खाली घाला घाला लावणारी घटना उघडकीस आल्यामुळे कीर्तनकार सुनीताताई आंधळे ज्यावेळी पोलिसांच्या हातात सापडतील तेव्हा अनेक प्रकरणं बाहेर येण्याची शक्यता व राजकीय वर्तुळामध्ये वर्तवली जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? मुलींच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये संस्कार घेण्याकरता पाठवल्या जाणाऱ्या मुलीवर अशा प्रकारे अत्याचार करण्याचा मुलीवर अशा प्रकारे अत्याचार करण्यात जर सुनिता आंधळे मदत करत असेल तर या कीर्तनकाराला योग्य ती शिक्षा व्हावी की नाही याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.